सोलापुरात हा काजू ओव्हरलोडेड फालुदा मिळेल फक्त 50 रुपयांमध्ये आणि कोणतेही आईस्क्रीम घ्या फक्त 25 रुपयांमध्ये. हेच ट्राय करण्यासाठी आम्ही आलोय दत्तनगर दाजी गणपतीच्या बाजूस असलेल्या मयुरेश आईस्क्रीममध्ये. यांच्याकडे फालुदा मिळणार फक्त 50 रुपयांमध्ये. तसेच यांच्याकडे चॉकलेट, गुलकंद, मावा या फ्लेवरचे आईस्क्रीम मिळणार फक्त 25 रुपयांमध्ये. तर मग घेऊन या आपल्या मित्रांना आणि हा फालुदा एकदा नक्की ट्राय करा.
औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, असे विधान समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केले. त्यांच्या या वक्तव्यानंतर चांगलंच राजकारण तापलं आहे. त्यांच्या या वक्तव्याचे महाराष्ट्राच्या विधानसभेत देखील पडसाद उमटले. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर उत्तर प्रदेशच्या विधानसभेत आझमींच्या विधानावरनं मोठा गदारोळ पाहायला मिळाला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही आझमींवर हल्लाबोल केला आहे. यूपी विधानसभेत बोलताना आदित्यनाथ चांगलेच आक्रमक झाले. ते म्हणाले की अबू आझमींना पक्षातून हाकलून द्या, तसेच कमबख्त अबू आझमींना एकदा उत्तर प्रदेशला पाठवा, आम्ही उपचार करू. अबू आझमी यांना भारतात राहण्याचा अधिकार आहे का, याचे उत्तर समाजवादी पक्षाने द्यावे. समाजवादी पक्षाला भारताच्या वारशाचा अभिमान नाही. किमान ज्याच्या नावाने ते राजकारण करतात त्यांचे तरी ऐकले पाहिजे. डॉक्टर लोहिया म्हणाले होते की भगवान राम, कृष्ण आणि शंकर हे भारतीय संस्कृतीचा आधार आहेत. आज समाजवादी पक्ष डॉक्टर लोहिया यांच्या तत्वांपासून, विचारांपासून दूर गेला. आज त्यांनी औरंगजेबाला आपला आदर्श म्हणून स्वीकारले आहे, अशी टीका आदित्यनाथ यांनी केली आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.